इथं ऐतिहासिक हे पायविहीर आणि प्रसिद्ध असलेली पायविहीर आणि राज्य संरक्षित दर्जा प्राप्त झालेली विहीर पर्यटन इथं रोजचे चार पाचशे लोक रोज रोजाना इथं पाहायला येतात. सध्याही सध्या इथं पुरातत्व विभागामार्फत सांस्कृतिक कार्य विभाग मंत्रालयाकडून हे काम चालू आहे आणि इथं बरंच काम झालेलं आहे, अजून थोडं बाकी काम राहिलेलं आहे. आणि आणि याची पहिले पहिले जे लोक येत होते त्याच्यापेक्षा आता त्याची पाहण्यासाठी लोक जे जास्त त्यांची रहदारी वाढलेली आहे, म्हणजे बरेच लोक येतात, रविवारी जास्त येतात आणि इतर दिवशी येतात, पण ते असं एक ठराविक टाईमला असं काही येत नाहीत की बाबा एका एकाच टाईम, म्हणजे ते सकाळपासून आठ वाजतापासून तर रात्रीचे दहा वाजेपर्यंत लोक इथं पाहायला येतात. अंदाजे एकोणीसशे पंचावन्नमध्ये गाडगे महाराज येऊन गेलेले आहे आणि इथं गाडगे महाराजचा कीर्तन व सप्ताह झालेला आहे आणि त्यांनी ही विहीर पाहिल्यानंतर एक संदेश दिला की हे गाव mahimapur गाव हे एक mahimapur येऊन जाईल, कारण त्यांचे एक एक संताचे बोल ते आज आम्हाला खरे ठर ठरत आहेत. कारण एवढे निधी लहानशा गावात जवळपास अडीच कोटी मिळणं हे भाग्याची आमच्या गावासाठी भाग्याची गोष्ट आहे.
ही एक अतिशय प्राचीन वस्तू आहे जी इथल्या लोकांनी आणि इथल्या सोसायटीनी छान प्रकारे जपलेली आहे. तुम्ही इथलं बांधकाम वगैरे बघू शकता. अतिशय प्राचीन प्रकारे सगळं विटांमध्ये केलेलं बांधकाम आहे आणि अतिशय थंड असं एक पाण्याचा स्रोत इथे mahimapur या गावात आहे आणि खूप छान अशी बांधलेली वास्तू आहे, जेणेकरून आपण इथे भरपूर साऱ्या प्राचीन वस्तू बघण्यासाठी जसं आपण जातो किल्ले आणि वगैरे, तशीच ही एक प्राचीन विहीर आहे जिथे आधी पायऱ्यांनी येऊन हे लोक पाणी वगैरे काढण्यासाठी कदाचित वापर करत असावे. आणि अतिशय छान असं एक स्थळ आहे जे आपण नेहमी इथे भेटायला येऊ शकतो, इथे बघायला येऊ शकतो. तर मी आवर्जून सगळ्यांना विनंती करेल की तुम्ही इथे एकदा अवश्य भेट द्या, खूप छान स्थळ आहे.